पोट साफ होण्यास दोन तीन दिवस लागतात, तरीही पोट साफ होत नाही. पोट साफ होण्यासाठी काय करावे? सकाळी उठल्या उठल्या अर्धा चमचा त्रिफला चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या किंवा रात्री जेवणानंतर इसबगोल एक चमचा दुधात टाकून घ्या. शंभर टक्के फरक जाणवेल. सकाळी उठल्यावर चहाचा चमचा त्रिफळा घृत गरम पाण्याबरोबर घेणे आणि नंतर मग दोन ग्लास गरम पाणी पिऊन वॉशरूमला जाणे. ताक हे हलके आणि खूप आयुर्वेदिक गुण असलेले पेय आहे. जर आपण सलग दोन ते तीन दिवस सकाळ, संध्याकाळ आणि रात्री फक्त ताकाचेच सेवन केले तर आपली पूर्ण पचनसंस्था शुद्ध होईल, त्यामुळे तुमचे पोटही साफ होईल. जास्त पाणी प्या. पाणी पोट साफ करण्यासाठी मदत करते. जेवण केल्यानंतर वव्याची छोटीशी चिमट खा, पोट साफ होऊन जाईल. काही मनुका पाण्यात भिजवा. भिजवलेल्या मनुक्याचं पाणी पिणं आणि सोबतच मनुका खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास आटोक्यात राहण्यास मदत होते. जेवणात कच्ची सॅलड जसे कांदे, मुळा, गाजर, बीट, काकडी इत्यादी अवश्य खा. आवळा खाल्ल्याने अपचनाची समस्या दूर केली जाऊ शकते. रोज रात्री झोपण्याच्या अगोदर एक चमचा आवळा पावडर सेवन केल्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होईल. हिरव्या पालेभाज्या, मूग, मटकी आणि सर्व प्रकारच्या डाळींचा जेवणात समावेश करावा. बदामामुळे शरीराला आवश्यक ती चरबी मिळते, पण यात सुद्धा फायबरचे प्रमाण जास्त आहे, म्हणून त्याचा सुद्धा आहारात समावेश करावा. फायबरयुक्त पदार्थ खा. फायबर पोट साफ करण्यासाठी मदत करते. फायबरयुक्त पदार्थांमध्ये भाज्या, फळे, धान्य आणि नट यांचा समावेश आहे. व्यायाम करा. व्यायाम पोट साफ करण्यासाठी मदत करतो. ओटीपोटाच्या स्नायूंवर मालिश करा. ओटीपोटाच्या स्नायूंवर मालिश केल्याने पोट साफ होण्यास मदत होते. औषधे घ्या. जर तुम्ही वरील गोष्टी केल्या तरीही तुमचे पोट साफ होत नसेल तर तुम्ही औषधे घेऊ शकता. औषधे घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. हिंगाचा वापर पोटासाठी खूप फायदेशीर मानला जातो. पोटाच्या समस्या असलेल्या लोकांसाठी हिंगाचे सेवन प्रभावी आहे. एक ग्लास कोमट पाण्यात थोडी हिंग पावडर मिसळून सेवन केल्याने पोट साफ होते.